पुणे येथील मातंग साहित्य परिषद पुणे यांच्या वतीनं साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे राष्ट्रीय वाङ्मय पुरस्कारासाठी कवी पंढरी पगारे यांच्या सुधारक या काव्यसंग्रहाची निवड झाली. पुरस्कार वितरण रविवार 13 एप्रिल 2025 रोजी सकाळी 11 वाजता भारतीय विचार साधनेचे सभागृह, भावी शाळेच्या पाठीमागे, महाराष्ट्र एज्युकेशन सोसायटीचे मुख्य कार्यालयाच्या इमारतीत, टिळक रोड, सदाशिवपेठ, पुणे येथे पुरस्कार वितरण सोहळा होत आहे. सदर पुरस्कार महात्मा ज्योतिबा फुले व परमपूज्य भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त पद्मश्री गिरीशजी ब प्रभुणे यांच्या अध्यक्षतेखाली व राज्यसभेचे माननीय सदस्य डॉक्टर विनयजी सहस्त्रबुद्धे यांच्या हस्ते व मातंग साहित्य परिषदेचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर धनंजय भिसे यांच्या प्रमुख उपस्थितीत प्रदान करण्यात येणार आहे. तसेच कवी पंढरी पगारे यांच्या सुधारक काव्यसंग्रहास पुरस्कार मिळाल्याबद्दल पांडुरंग बरे, पंढरी बरे, डॉक्टर घनश्याम बरे, हरिश्चंद्र अरुण बोर शेख, आपण सरचिटणीस, तालुका इगतपुरी, बाई प्रदीप वाघेरे, कवी रविकांत शार्दूल, कवी मिलिंद पंडित, कवी DR Anna Pawar, Mahendra Barve, कवी डॉक्टर प्राध्यापक अशोक पगारे, पत्रकार आदींनी अभिनंदन केले. कवी पंढरी पगारे यांचेकडून डॉक्टर धनंजय भिसे व त्यांच्या मातंग साहित्य परिषद पुणे संपूर्ण टीमचं मनस्वी आभार मानून धन्यवाद दिले. रोखठोक पोलीस टाइम्ससाठी डॉक्टर अशोक पगारे, नाशिक.